मोसंबीचे माहेरघर म्हणून सर्वदूर पैठण नावलौकिक आणि प्रसिद्ध आहे. मात्र आता येथील गोड मोसंबीला मगरी रोगाचा फटका बसला आहे. मोसंबीच्या बागांना मगरी रोग पडला असल्याने फळांची गळ वाढली आहे. तर दुसरीकडे मोसंबीच्या दरात देखील घसरण झाल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे शेतकऱ्यांचे कंबरडे मोडण्याची वेळ आली आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पैठण तालुका हा मोसंबी उत्पादनाचा मोठ्या प्रमाणात अग्रेसर आहे. बहुतांश शेतकरी मोसंबीची लागवड करतात, उत्पन्न मिळवतात. पैठणमधील 10,000 हेक्टर क्षेत्रावर मोसंबी लागवड असून त्यापैकी 8,000 हेक्टरवरील क्षेत्रावरील मोसंबी उत्पादन देणारी आहे. मात्र मोसंबी फळबागेवर मगरी रोगाचे आक्रमण केल्याने शेतकरी हैराण झाला असून चिंताही व्यक्त केली जात आहे.
सध्या पावसाचा खंड असल्यामुळं आणि मोसंबीला मगरी रोग लागल्यामुळं शेतकऱ्याची माल तोडण्याची लगबग सुरू झाली असून मार्केटला दररोज 200 ते 300 टनाची आवक सुरू झाली आहे. शेतकरी धस्ताला आहे. मगरी रोगामुळं मोसंबी टपकू लागली आहे. मोसंबी अजून कच्च्या कच्च्या मालमध्ये शेतकरी तोड सुरू करू लागलं. कच्च्या माल मार्केटला आल्यामुळं मालाला उठाव नाही आहे आणि वरती माल आपला रिस्पॉन्स नसल्यामुळं, गिराकी नसल्यामुळं मालाला योग्य दर मिळत नाही आहे.
इथं पाचोड मोसमी मार्केटमध्ये खूप आवक झालेली आहे. आता हे आवक यायचं कारण असं आहे का मगरी जो रोग आहे तो रोग सध्या आलेला आहे. शेतकऱ्याला असं वाटायला लागलं का बाबा आज जे बी काय आपले पैसे वसूल होते ते वसूल करायचे आणि माल विकून टाकायचा. तर माल असं आमचा असा अंदाज आहे का बाबा माल आता यायला नव्हता पाहिजे, माल कमीत कमी 1 ते 1.5 महिन्यांनी उशिरा सुरू व्हायला पाहिजे नव्हता. त्याच्यात आमचं बी खूप नुकसान व्हायला लागलं याच्यात, कारण की आज मार्केटला बाहेरच्या मार्केटला रेट मिळत नाही आहे आणि इथं शेतकरी सगळे आपसी संबंध असल्यामुळं सगळ्याला रेट द्यावा लागतो. ह्या हिशोबाने आमचं याच्यात खूप नुकसान आहे. 1 ते 1.5 महिन्यांनी माल सुरू व्हायला पाहिजे नव्हता, तो आज सुरू झालेला आहे.
जालना आणि छत्रपती संभाजीनगर या दोन्ही जिल्ह्यामध्ये मोसंबीचं उत्पन्न सगळ्यात जास्त घेत आहे शेतकरी. पण चालू वर्षी 2025मध्ये शेतकऱ्याचं नुकसान हे मोसंबीचं नुकसान भयानक चालू झालेलं आहे आणि हे नुकसान मगरी आणि बुरशी ह्या दोन्ही रोगामुळं भयानक नुकसान झालेलं आहे. तर ह्या नुकसानीच्या याच्यात शासनाने त्यांचे अधिकारी शेतामध्ये पाठवून ज्यांचे नुकसान झाले ज्या शेतकऱ्यांचं त्या शेतकऱ्यांना त्यांनी नुकसान भरपाई द्यावी ही शासनाला विनंती आहे.